सर्वांना नमस्कार. आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग पुन्हा एकदा एक नवीन उपक्रम सादर करीत आहे. आज आम्ही जो उपक्रम घेणार आहोत त्या उपक्रमासाठी आम्ही एक शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे आणि हे शैक्षणिक साहित्य आम्ही टाकाऊतून टिकाऊ अशा प्रकारे तयार केलेलं आहे. बघा, साहित्याचं या नाव आहे बघा, spin the wheel, spin the wheel, spin read and answer. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर याच्यावर बघा मायसेल्फ विषयी काही क्वेश्चन काढलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर त्यांना हे जे चक्र आहे, हे जे व्हील आहे, हे व्हील त्यांना फिरवायचं आहे आणि हे व्हील त्यांनी फिरवल्याबरोबर जिथे हा ॲरो थांबणार आहे, जिथे ॲरो असेल तो त्यांना क्वेश्चन वाचायचा आहे आणि त्याचं त्यांना उत्तर द्यायचं आहे. तर आता सर्वात प्रथम आलेली आहे सरण्या. सरण्या, चला स्टार्ट. सरण्यासाठी प्रश्न आहे, what is your favourite animal?
Cat.
Very good. चला संस्कृती स्टार्ट. आलेलं आहे.
What is your father's name? My father's name is Suresh.
Very good. Start.
My name is Manashri.
Very good, very good Manashree. Clap for Manashree. कोणता प्रश्न आलेला आहे बघ,
How old are you?
कोणता प्रश्न आलेला आहे?
How old are you? I am nine years old.
Very good Yugant, very good for Yugant. Pratiksha, कोणता प्रश्न आलेला आहे वाच बघू.
What is your mother's name?
हां, पुन्हा एकदा सांग प्रश्न.
What is your mother's name? My mother's name is Vaishali.
Very good Pratiksha, very good for Pratiksha. Nikita, कोणता प्रश्न आलेला आहे तुझ्यासाठी?
What is your best friend? Akshada is my best friend.
Very good, very good Nikita. Mihika, तुझ्यासाठी कोणता क्वेश्चन आलेला आहे बघ.
What is your favorite fruit? My favorite fruit is strawberry.
Very good, very good Mihika. Clap for Mihika. Barsa, बारसासाठी question आलेला आहे. कोणता क्वेश्चन आलेला आहे?
Where do you live?
पुन्हा एकदा सांग.
Where do you live? I live in Donagiri.
Very good Barsa, clap for Barsa. Start.
What is your favorite game?
Very good.
My favorite game is Kho Kho.
Very good Sakshi, शाबास, व्हेरी गुड. आणि प्रियंकासाठी बघूया आपण कोणता क्वेश्चन आलेला आहे. प्रियंका, कोणता क्वेश्चन आलाय? What is your school name?
School name is Raigad Zilla Parishad School Navin Sheve.
Very good, very nice Priyanka, very nice. आणि दुर्वासाठी प्रश्न आलेला आहे. दुर्वा, कोणता प्रश्न आलेला आहे?
Which class are you in? I am in fourth class.
Very good, very good Durva. आणि कार्तिकसाठी प्रश्न आलेला आहे.
What is your favorite color? Favorite color is red.
Very good, very good Kartik. Clap for Kartik. या उपक्रमामधून काय झालं तर सगळ्यात अगोदर म्हणजे विद्यार्थ्यांची इंग्रजीच्या प्रश्नोत्तरांची जी भीती असते ती भीतीसुद्धा कमी झाली. विद्यार्थ्यांचं शिक्षण हे आनंददायी आणि कृतीयुक्त झालं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वाचनाचा सराव झाला. आणि याच्या पुढची आणखी एक पायरी म्हणजे विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर त्यांच्याकडून आपण लेखनाचा सरावसुद्धा करून घेऊ शकतो. आज आम्ही या उपक्रमामध्ये या आमच्या शैक्षणिक साहित्यामध्ये इंग्लिश या विषयाचा समावेश केलेला आहे, परंतु आपण यामध्ये मराठी विषयी काही प्रश्न किंवा मराठीमधले जे वेगवेगळे घटक आहेत त्यावर आधारित प्रश्न किंवा विविध प्रकारची गणितं असतील, परिसर अभ्यासामधले काही प्रश्न असतील, तर अशा प्रकारे विविध विषयांचा समावेश आपण या शैक्षणिक साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव घेऊ शकतो आणि आपले अध्ययन आणि अध्यापन हे आपण प्रभावी आणि त्याचबरोबर आनंददायी आणि कृतीयुक्तसुद्धा करून घेऊ शकतो. काय मग बालमित्रांनो, सगळ्यांना आजचा उपक्रम आवडला का? हो. चला स्वतःसाठीच क्लॅप क्लॅप करूया.